थांबा काकी, सोडू नका. इकडे आणि नांगे बघा कसे ओपन केलेले आहेत पकडण्यासाठी.
500 रुपयांनी.
500 रुपयाला म्हणजे 600 रुपये काकींनी सांगितले, 500 रुपयापर्यंत मिळतील. खेकडे पकडण्याची पण टेक्निक असते, कसाही पकडलं तर एकदम चावा घेऊन आहे ना आपला हातच तोडून टाकेल, एवढे ह्याचे दात आहेत ना एकदम भयंकर असतात. तर हे बघा डेंगा बघा, त्याने हातात पकडायला दिले म्हणून मी पकडले, पण हेरवी जसं पकडायला सांगितलं तर मी पकडू शकत नाही. 150 रुपये डझन का? 150 रुपये डझन. आणि हे खेकडे आहेत ना खूप मोठे आहेत, त्यांची साईज बघा केवढी मोठी आहे ती. ते हे पूर्ण असे टोपलेचे टोपले भरून खेकडे घेऊन येतात आणि या टपांमध्ये असे हे वाटे लावतात. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की मार्केटमध्ये खेकडे यायला सुरुवात होतात. तर आज मी आलेली आहे कल्याणच्या खेकडा मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये ना सर्व प्रकारचे खेकडे मिळतात. तर चला आता आपण या मार्केटमध्ये जाऊया आणि पाहूया की कोणत्या कोणत्या प्रकारचे खेकडे आलेले आहेत. पण त्या अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे मार्केट आहे कल्याण वेस्टला, कल्याण रेल्वे स्टेशनपासून 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. तुम्हाला इथे आल्यानंतर आहे ना फिश मार्केट कुठे आहे ते विचारायचं आहे. तिथे आल्यानंतर तुम्हाला बाहेरच ना हे खेकडे घेऊन बसलेले दिसतील. तर आता मी तुम्हाला दाखवते, चला. कल्याण फिश मार्केटमध्ये येताना रस्त्याच्या एका साईडला खेकडे विकायला घेऊन बसलेले दिसतील आणि प्रत्येकाच्या टोपल्यांमध्येच ना खेकडे आहेत. तर इथे या काकींकडे बघा, हे खेकडे आहेत, लहान मोठे असे सर्व प्रकारचे खेकडे दिसतील. तर हा खेकडा खूप मोठा आहे. त्या दादाने बघा कसा खेकडा पकडलेला आहे आणि दोन्ही पण नांगे कसे वरती केलेत चावण्यासाठी. बापरे. तर असे लहान मोठे सर्व प्रकारचे खेकडे आहेत आणि ह्या पिशवीमध्ये पण तुम्हाला खेकडे पाहायला मिळतील. बघू काकी खेकडे. तर हे खेकडे बघा कसे, तर खेकडे हे वरती येण्यासाठी बघा कसे पळतायत. 500 रुपयाचा हा वाटा आहे. यामध्ये टोटल 7 खेकडे आहेत, लहान मोठे असे सर्व प्रकारचे आहेत. तर इथे बघा हे असे टोपल्यांमध्ये वाटे लावलेले आहेत. कसा वाटा आहे हा?
हा, हो, 600ला वाटा आहे.
कसा वाटा आहे? कमी होतील का?
हो,
कितीला मिळतील?
500 रुपयांनी.
500 रुपयाला म्हणजे 600 रुपये काकींनी सांगितले, 500 रुपयापर्यंत मिळतील. आणि खेकड्यांची साईज पण मोठी आहे. आणि इथे तुम्हाला जर छोटे खेकडे म्हणजे रस्सा वगैरे बनवायचा असेल आणि त्याच्यासाठी जर खेकडे पाहिजे असेल तर 250 रुपयाला हा वाटा आहे. हे असे टोपल्यांमध्ये खेकड्यांचे वाटे लावून ठेवलेले आहेत. 5-6 असे खेकड्यांचे वाटे आहेत. मोठे खेकडे असतील तर 6 ते 7 खेकडे तुम्हाला मिळतील 500-600 रुपयापर्यंत. त्यानंतर इथे मुठे आहेत. जसे आपण मोठे खेकडे बघितले तसे इथे मुठे ठेवलेले आहेत. हे छोटे मुठे आहेत, हे 100 रुपये डझन आहेत आणि याच्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत, हे 120 रुपये डझन आहेत. तर 100 रुपये डझन मुठे सांगितलेले आहेत, तर कमी करून 80 रुपये डझनपर्यंत तुम्हाला हे मुठे मिळतील. तर आता लहान मोठे असे सगळे आहेत. आणि आता या ताईंकडे पण आपण खेकडे बघूया. तर हे मोठा खेकडा दिसतो एकदम सर्वात मोठा.
तुम्ही पकडा पाठीमागे.
थांबा काकी, सोडू नका.
तर बघा केवढा मोठा खेकडा आहे आणि त्याने नांगे बघा कसे ओपन केलेले आहेत पकडण्यासाठी. तर इथून पण बघा. आणि खेकडे पकडण्याची पण टेक्निक असते. कसाही पकडलं तर एकदम चावा घेऊन आहे ना आपला हातच तोडून टाकेल, एवढे ह्याचे दात आहेत ना एकदम भयंकर असतात. तर हे बघा डेंगा बघा, हे घ्या ठेवू. तर आता मी आत सोडते. हा कसा वाटा आहे?
800 रुपये, 700ला 600ला देते.
ओके, किती खेकडे आहेत ताई?
सहा आहे.
6. 800 रुपयाला वाटा आहे. 6 ते 7 खेकडे आहेत. 600 ते 700 रुपयाला तुम्हाला इथे हा वाटा मिळेल. 400 रुपयाला हा वाटा आहे. आणि याच्यामध्ये बघा हे लहान साईजमध्ये खेकडे आहेत. प्रत्येक जणांना असे टोपल्यामध्ये अशी खेकडे घेऊन बसलेले असतात. ही ताईकडे पण आपण पाहूयात कोणते खेकडे आहेत.
मस्त मोठे मोठे आहेत, चांगले भरीव आहेत. फोडून घ्या इकडनं, चांगले नाही निघले तर पैसे नका देऊ.
चांगले नाही निघाले तर पैसे रिटर्न ना?
रिटर्न.
रिटर्न पैसे. किती आहेत हे?
ते आहेत 4 3 7 आहे.
7 किती रुपयाला?
300चे आहेत, कमी करून देईल.
ओके, 300 रुपयाला खेकडे आहेत, अजून कमी करून देईल. आणि इथे पण बघा हे सर्व असे
हे सगळे 500चे आहेत, ते पण कमी करून देईल.
हे 500 रुपयाचे खेकडे आहेत. आणि इथे ही छोटी पिल्ल, या ताईंकडे खूप मोठे खेकडे आहेत.
ते सगळे 200चे.
तर हे बघा कसे हातात पकडले आहेत. त्याचे नांगे तर बघा केवढे मोठे ते मोठे आहेत एकदम. बापरे, त्यांनी लगेच पकडले बघा कसे ओपन केले त्यांनी नांगे एकदम. मला तर भीतीच वाटते बाबा. कसे आहेत हे खेकडे?
800 रुपयाला.
800 रुपयाला.
हा.
तर खेकडे पण मोठे आहेत, नांगे पण बघा कसे जाडच्या जाड आहेत. 800 रुपयाला आहे ते सर्व खेकडे. मीडियम साईज मध्ये पाहिजे असेल तर हे 500 रुपयाला खेकडे आहेत. ते टोपल्या भरून घेऊन येतात खेकडे आणि टपामध्ये असे वाटे लावलेले असतात. ते 700, 800 किंवा 500 रुपयाला तुम्हाला त्याप्रमाणे देतात. ताईंकडे पण आहे ना भरपूर खेकडे आहेत. तर ही पूर्ण टोपली भरून खेकडे आहेत. हे बघा, बापरे एवढे सारे खेकडे आहेत. आणि आहेत ना इथे ह्या साईडला आहेत ना हे असे वाटे लावून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जसे पाहिजे लहान मोठे त्याप्रमाणे इथे वाटे आहेत. हे कसे आहेत ताई?
हे 800ला 6 आहेत.
तर 800ला 6 आहेत, मोठे खेकडे आहेत. बापरे, पकडायला बघा कसा करतोय ते. बाबा डेंजर आहे बाबा.
पटत नाही, साफ नाही करतात ना, त्याला साफ पण करून देतो.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला खेकडे खायचे असतील आणि तुम्हाला साफ करता येत नसेल तर ते साफ करून सुद्धा देतात.
देतो.
हा, तर इथे आम्ही खेकडा पकडलेला आहे. केवढा मोठा खेकडा आहे आणि बघा त्याचे नांगे बघू शकता. त्याने हातात पकडायला दिले म्हणून मी पकडले, पण हेरवी जसं पकडायला सांगितलं तर मी पकडू शकत नाही, कारण का त्यांची पण टेक्निक असते पकडण्याची. लाईन मध्ये ना सर्व खेकडेच घेऊन बसलेले आहेत आणि प्रत्येकाने ना असे वाटे लावून ठेवलेले आहेत. तर इथे हा एक वाटा आहे आणि इथे ह्या मोठ्या टपामध्ये पण तुम्हाला खेकडेच पाहायला मिळतील.
त्यानंतर या काकींकडे मुठे आहेत. कसा वाटा आहे?
100 रुपये 12.
100 रुपये 12, म्हणजे 100 रुपये डझन आहेत. आणि हे सेमच आहे.
ते पण 100.
तर हे मुठे तुम्हाला जर खायचे असतील तर 100 रुपये डझन आहेत. ह्या टोपल्यामध्ये बघा केवढे खेकडे आहेत आणि सर्व मोठेच्या मोठे खेकडे आहेत. कसे आहेत ताई?
ते 600 रुपये डझन.
600 रुपये डझन. तर 600 रुपये डझन हे खेकडे आहेत. एकाला हात लावले की सगळे असे चावायला उठतात. बघा, अरे हळूहळू चावेल तुम्हाला. तर हे बघा 600 रुपये डझन आहेत. बघा कसा पकडून दाखवलाय आपल्याला खेकडा. तर अशा गोण्या भरून खेकडे आणलेले आहेत विकण्यासाठी. हा, ओपन केल्याचे लगेच खेकडे वरती यायला सुरुवात झालेत. 150 रुपये डझन. का 150 रुपये डझन? <laughs> तिकडे 100 रुपये डझन आहे. कमी होतील की नाही?
त्या भावाने घेत नाही, त्या भावाने घेत नाही.
हा, घेत नाही का त्या भावाने? कमी होतील की नाही?
ए बाबा, ए मोठा आहे.
होतील ना, कमी होतील आलात तर या ताईंकडे. तर या काकींनी आपल्याला खेकडा पकडून दाखवलेला आहे. कसा हातात पकडला, एकदम मोठे ते मोठे डेंगे आहेत एकदम. कसा आहे वाटा?
600.
600 रुपये वाटा आहे बघा. अजून एक टाकून देणार की नाही 600 रुपयामध्ये?
दिला.
देणार ना? आणि कमी होतील की नाही?
कमी कसं?
<laughs> तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर 600 रुपयामध्ये मिळतील. या ताईंकडे पण खेकडे आहेत आणि खेकडा हा केवढा मोठा आहे एकदम. किती रुपयाला ताई वाटा?
1000 रुपये, 800ला दिले.
1000 रुपयाचा वाटा आहे, 800 रुपयापर्यंत मिळतील. आणि हे खेकडे आहेत ना खूप मोठे आहेत, त्यांची साईज बघा केवढी मोठी आहे ती. म्हणजे एक एक नांगा बघाल ना तर एकदम मोठ्याच्या मोठा आहे एकदम. ताईने हातात पकडलाय बघा खेकडा. तर नांगे बघा केवढे मोठे आहेत एकदम. पुढे पण इथे ना असे खेकडे घेऊन बसलेले असतात, तर यांच्याकडे पण हे असे तुम्हाला वाटे मिळतील. ते पण तुम्हाला खेकडे घेऊन बसलेले दिसतील. आता हे बघा, हे इथे असे वाटे करून ठेवलेले आहेत. सगळ्यांकडे चिमटा आहे, कारण का तो चावायचे जास्ती चान्सेस असतात, त्यामुळे चिमट्याने ते आपल्याला दाखवतात. त्यानंतर मुठे सुद्धा आहे.
100 रुपये डझन, 100 रुपये डझन.
कसे डझन आहेत? 100 रुपये डझन आहेत. या ताईंकडे पण आपल्याला 2-3 टपांमध्ये असे खेकडे पाहायला मिळतील. तर हे सर्वात मोठ्या साईजचे खेकडे आहेत ना? हा. आणि इथे हे असे मुठे ठेवलेले आहेत. आपण पहिले मुठे पाहूयात. आणि कसे तुरु तुरु पळतायत मुठे, यांना स्पीड खूप जास्त असतो या मुठ्यांना. कसे डझन आहेत?
हे 150 रुपये डझन.
150 रुपये डझन. कमी होतील की नाही?
कमी होतील ना.
होतील ना कमी? हा, तर या ताईंकडे आला तर बघा इथे मुठे आहेत, कमी सुद्धा होतील. ताईंकडे लहान मोठ्या सर्व साईज मध्ये खेकडे काढून ठेवलेले आहेत.
हे बघ, या 600 रुपयाच्या 14.
600 रुपयाच्या 14 खेकडे.
हा, मीडियमच्या.
हा, मीडियम साईज मध्ये 600 रुपयाला 14 खेकडे.
हा, आणि या 1000 रुपयाला आहेत.
आणि या 1000 रुपयाला किती आहेत?
सहा.
1000 रुपयाला 6 मोठे खेकडे आहेत. आणि नांगे पण बघा कसे पकडण्यासाठी हे केलेले आहेत. तर सर्वात मोठा खेकडा खायचा असेल तर बघा केवढा मोठा आहे एकदम.
हे 1000 रुपयाला 6 आहेत. आणि इथे पण बघा हे मीडियम साईजचे खेकडे आहेत. त्यानंतर हे असे वाटे करून आहेत ना असे ठेवलेले आहेत. टोपल्यांमध्ये परत आपल्याला इथे खेकडे पाहायला मिळालेत आणि या मोठ्या टोपल्यांमध्ये पण इथे असे खेकडे ठेवलेले आहेत. काकी हे पण दाखवा जरा. तर बघा असे हे पूर्ण असे टोपलेचे टोपले भरून खेकडे घेऊन येतात आणि या टपांमध्ये असे हे वाटे लावतात. तर आता या ताईंकडे पण आता आपण खेकडे पाहूयात, लहान मोठे. त्यानंतर जसं मी तुम्हाला टोपल्यांमध्ये सांगितले तर बघा या टोपल्यांमध्ये पण खेकडे आहेत आणि हे असे वाटे लावून ठेवलेले आहेत. तर ही तर टोपली पूर्ण भरलेली आहे खेकड्यांनी.
लेके आता ना मैं सब.
ह्याची वरती जाळी लावलेली आहे, हे खेकडे वरती येतील म्हणून. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कल्याण फिश मार्केटच्या बाहेरचं खेकडा मार्केट दाखवलेलं आहे आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कल्याण फिश मार्केटच्या आतलं खेकडा मार्केट दाखवणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.